नमस्कार मित्रांनो, khabar lite या माहितीपूर्ण चॅनलवर तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. मित्रांनो, आज आपण अशा एका पदार्थाबद्दल बोलणार आहोत जो जवळजवळ प्रत्येकाच्या स्वयंपाकघरामध्ये हमखास सापडतो. उपवास असो, सण असो किंवा आजारी व्यक्तीसाठी हलका आहार, हा पदार्थ अनेक वेळा आपल्या पसंतीचा असतो. पण याच पदार्थाबद्दल लोकांमध्ये प्रचंड गोंधळ आहे. काही जण म्हणतात हा फार पौष्टिक आहे, तर काही जण म्हणतात हा आरोग्यासाठी घातक आहे. मग नेमकं सत्य काय? तर हो मित्रांनो, मी बोलत आहे साबुदाण्याबद्दल. आपल्यापैकी बहुतेकांनी उपवासाला sabudana khichdi, वडे, उसळ किंवा खीर नक्कीच खाल्ली असेल. पण कधी तुम्ही थांबून विचार केला आहे का की हा पांढरा शुभ्र दाणेदार दिसणारा पदार्थ खरंच आपल्या शरीरासाठी फायदेशीर आहे का? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण साबुदाण्याचा पूर्ण अभ्यास करणार आहोत. त्याची उत्पत्ती, पोषण मूल्य, फायदे, तोटे आणि वैज्ञानिक दृष्टिकोन आणि सर्वात महत्त्वाचं, तो खावा कधी आणि कधी टाळावा, हे सगळं अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. म्हणून हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पूर्ण पहा, कारण शेवटी मिळणारी माहिती तुमच्या आरोग्यासाठी खूप उपयोगाची ठरू शकते. आता बघा, sabudana म्हणजे नक्की काय? मित्रांनो, sabudana हा कासावा किंवा टोपियोका रूट या वनस्पतीच्या मुळापासून तयार केला जातो. ही वनस्पती मूळची दक्षिण अमेरिकेतील असून आज आफ्रिका आणि आशियातील अनेक देशांमध्ये मोठ्या प्रमाणावर लागवड केली जाते. sabudana तयार करण्याची प्रक्रिया दिसती तितकी सोपी नाही. कासाव्याची मुळे आधी स्वच्छ केली जातात, सोलली जातात, किसून पाण्यात भिजवली जातात. यातून स्टार्च हा वेगळा काढला जातो आणि त्या स्टार्च पासून छोटे दाणे बनवून ते सुकवले जातात. हेच दाणे म्हणजे आपला sabudana. या प्रक्रियेमध्ये स्वच्छता आणि योग्य पद्धत ही अत्यंत महत्त्वाची असते, कारण चुकीची प्रक्रिया आरोग्यासाठी घातक ठरू शकते. साबुदाण्याचं पोषण मूल्य काय सांगतं? आता मुद्द्याला हात घालूया. sabudana म्हणजे कार्बोहायड्रेट्सचा प्रचंड स्रोत. शंभर ग्रॅम साबुदाण्यामध्ये साधारणपणे ऐंशी ते पंच्याऐंशी ग्रॅम कार्बोहायड्रेट्स असतात. पण प्रथिने, फायबर, जीवनसत्वे आणि खनिजे यांचं प्रमाण अत्यंत कमी असतं. थोड्या प्रमाणात कॅल्शियम, लोह, फोलेट आढळतं, पण ते शरीराच्या गरजा पूर्ण करण्यासाठी अपुरं असतं. यामुळेच साबुदाण्याला अनेक पोषणतज्ञ रिकाम्या कॅलरीज म्हणतात. म्हणजे काय? ऊर्जा मिळते पण पोषण कमी मिळतं. म्हणजे sabudana वाईट आहे का? तर नाही.
असं सरळ सरळ म्हणणं चुकीचं ठरेल. मित्रांनो, sabudana काही विशिष्ट परिस्थितीमध्ये खूप उपयोगी ठरू शकतो. उदाहरणार्थ खेळाडू, जड शारीरिक काम करणारे लोक, आजारपणानंतर अशक्त झालेले रुग्ण, लहान मुले ज्यांना वजन वाढवायचं आहे त्यांच्यासाठी sabudana हा त्वरित ऊर्जा देणारा, हलका आणि पचायला सोपा पदार्थ आहे. पण गैरसमज कुठे होतो? समस्या इथे निर्माण होते जेव्हा साबुदाण्याला संपूर्ण पौष्टिक आहार समजलं जातं. sabudana शाकाहारी आहे? हो. sabudana उपवासाला चालतो? तर हो. पण पूर्ण पोषण देतो? तर नाही. जर रोजच्या आहारात साबुदाण्यावरच अवलंबून राहिलात तर शरीरात प्रथिनांची, फायबरची आणि जीवनसत्वांची कमतरता निर्माण होऊ शकते. सोप्या भाषेत सांगायचं तर sabudana is equal to energy booster, पण sabudana म्हणजे न्यूट्रिशन पॅक नाही. वैज्ञानिक अभ्यासक काय सांगतात? तर आंतरराष्ट्रीय संशोधनानुसार टोपिओका स्टार्चचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप जास्त असतो. म्हणजे काय? तो रक्तातील साखर खूप वेगाने वाढवतो. यामुळे मधुमेह असणाऱ्या व्यक्तींनी, वजन कमी करू इच्छिणाऱ्यांनी, कमी हालचाल असलेली जीवनशैली असलेल्यांनी sabudana फारच मर्यादित खावा. प्रमाण खूप मर्यादित असावं. ब्रिटिश जर्नल ऑफ न्यूट्रिशननुसार फक्त स्टार्चवर आधारित आहार दीर्घकाळ घेतल्यास कुपोषणाचा त्रास वाढू शकतो. sabudana योग्य पद्धतीने कसा खावा? जर तुम्ही उपवासाला साबुदाण्याची खिचडी खात असाल तर ती थोडी अधिक पौष्टिक करता येते. त्यासाठी शेंगदाणे टाका, त्यामध्ये प्रथिने आणि चांगले फॅट्स असतात. बटाटा वापरा, तो अतिरिक्त ऊर्जा देतो. जिरे हे पचनासाठी वापरा. हिरवी मिरची चयापचयासाठी वापरा आणि लिंबाचा रस व्हिटॅमिन सी साठी वापरा. तरीही लक्षात ठेवा, हा पूरक आहार आहे, संपूर्ण आहार नाही. sabudana निवडताना आणि साठवताना काय काळजी घ्यायची? तर दाणे एकसारखे आणि शुभ्र असावेत, कुठलाही वास नसावा, ओलसर किंवा चिकट नसावा. हवाबंद डब्यात कोरड्या ठिकाणी साठवावा. वापरण्याआधी दोन तीन वेळा धुवून घ्या. भिजवताना तीन ते चार तास पुरेसे असतात. जास्त वेळ भिजल्यास तो चिकट होऊ शकतो. साबुदाण्याऐवजी तुम्ही उपवासाला हे आरोग्यदायी पर्याय देखील निवडू शकता, जसे राजगिरा, रताळी, शेंगदाण्याचं पीठ, दही, फळे, नारळ पाणी. हे पदार्थ साबुदाण्यापेक्षा अधिक पोषण देतात. तर मित्रांनो, sabudana हा वाईट नाही, पण तो मर्यादित आणि समजून खाल्ला पाहिजे. तो ऊर्जा देतो पण संपूर्ण पोषण देत नाही. योग्य प्रमाण, योग्य वेळ आणि योग्य संयोजन हेच आरोग्याचं खरं सूत्र आहे. तुम्हाला sabudana खायला आवडतो का आणि तुम्ही तो कसा बनवता? मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या khabar lite YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती इतरांपर्यंत नक्की पोहोचवा. मी तुम्हाला पुन्हा भेटेल याच ठिकाणी याच चॅनलवरती एका अशाच महत्त्वाच्या विषयासोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.